आज आपण पाहणार आहोत छत्तीस साईजच्या ब्लाऊजची कटिंग आणि ही कटिंग परफेक्ट असणार आहे आणि अंगावर मापं घेतलेली ही कटिंग आहे. तर ती कटिंग आपल्याला कशी करायची ते आज आपण पाहणार आहोत. तर मापं या प्रकारे आहेत. छत्तीस साईज आहे, छत्तीस साईजचं हे ब्लाऊज आहे. कंबर आहे बत्तीस, छाती आहे म्हणजे छत्तीस अधिक चार म्हणजे चाळीस ठेवायचे आहे आपल्याला. आणि उंची आहे साडे चौदा इंच, दंडघेर सात इंच आहे, बाही लांबी साडेपाच आहे आणि मागचा गळा साडेनऊ आहे आणि मोंढा आपला साडेआठ तयार आहे. असे हे माप आहेत. तर या मापानुसार आपण कटिंग करणार आहोत. तर उंची आपल्याला साडे चौदा ठेवायची आहे, तर आपण आज साडे पंधरा घेणार आहोत. आणि आपला गळा नऊ साडेनऊ इंचाचा आहे खोली, त्यासाठी आपण गळा आणि शोल्डर आपण पाच ठेवणार आहोत. गळा आणि शोल्डर, कारण गळा जर तुमचा मोठा असेल साडेआठ, नऊ, साडेनऊ, दहा, अकरा, तर तुम्हाला गळा आणि शोल्डर पाच ठेवायचे. मोंढा आपल्याला आपण साडेपाच ठेवणार आहोत. मोंढा साडेपाच ठेवायचा आहे. आणि छाती तुम्हाला छत्तीस साईजच्या ब्लाऊजला छाती ठेवायची आहे दहा अधिक एक इंच म्हणजे अकरा इंच ठेवायचे आहे. कारण छत्तीस नऊ चौक छत्तीस, नऊ मध्ये आपल्याला चार मिक्स करावं लागते तरच आपलं ब्लाऊज अंगावरून मापं घेतल्यावर तुमची छाती जर छत्तीस येत असेल तर त्यामध्ये तुम्हाला चार इंच ॲड करावं लागतं, म्हणजेच दहा आणि अधिक एक इंच आपल्याला मार्जिन. अशी ही कटिंग असते अंगावर मापं घेतल्याची. तर हे तुम्ही लक्षात ठेवायचं, हे अंगावर मापं घेऊन आपण हे कटिंग करत आहोत, कारण आलेल्या मापामध्ये आपल्याला चार इंच ॲड करावं लागतं तरच आपली छाती बरोबर बसती, नाही तर बसत नाही. तर ही तुम्हाला परफेक्ट अशी ही ट्रिक आहे, ती वापरून पहा आणि मग तुम्हाला कळेल की खरंच. आता हे आपण उंची घेतलेली आहे साडे चौदा ठेवलेली आहे, साडे पंधरा. छाती आपली छत्तीस आहे, छत्तीसमध्ये आपण चार ॲड केलेले आहेत, चाळीस झालेले आहेत, तर चाळीसचा चौथा म्हणजे दहा आणि एक इंच आपल्याला मार्जिन असं आपण ठेवलेलं आहे छातीमध्ये. आता आपल्याला समोरचा गळा ठेवायचा आहे सहा इंच, समोरचा गळा सहा इंच आणि गळा रुंदी सव्वा दोन ठेवायची आहे.
आता आपण हे ड्रॉ करून घेऊया आणि आपण डायरेक्ट हे ब्लाऊज डायरेक्ट कटोरी ब्लाऊज डायरेक्ट आखत आहोत. तर याची आपण पाहायचं आहे आपण कसं. आणि आपला क्लासचा दिवस आजचा दिवस एकवीस दिवस आपल्याला पूर्ण झालेले आहे आणि आपण छत्तीस साईजच्या ब्लाऊज आणि ते पण अंगावरून मापं घेऊन कटिंग कशी करायची ते आज आपण पाहत आहोत स्टेप बाय स्टेप. तर नेहमीप्रमाणे उंची म्हणजे क्रॉसपट्टी अडीच आणि तीन. आता छत्तीस साईज म्हटलं की तुमची कटोरी सहा येते, करेक्ट अशी सहा कटोरी येते. आता आपण हे आखून घ्यायचं आहे परफेक्ट. आता आपल्याला गळ्यापासून वर जायचं आहे एक इंच, गळ्याला गोलाकार, समोरचा खड्डा आपण अर्धा इंच ठेवणार आहोत आणि इथपासून आपल्याला सव्वा दोन इंच आपल्याला अंतर घ्यायचं आहे. आणि याप्रमाणे तुमची कटोरी येणार आहे परफेक्ट अशी. तर पाहू शकता छत्तीस साईजच्या ब्लाऊजसाठी सहा इंच कटोरी लागती परफेक्ट. तर हे झालं कटोरीचं परफेक्ट माप. आता आपण करणार आहोत कटिंग. आणि तुम्हाला जर जमत नसेल तर तुम्हाला विचारायचं आहे. आता आपण आता हे आपण परफेक्ट असंही ठेवून द्यायचं आहे. तर पाहू शकता हे आपलं आखून तयार झालेलं आहे. किती सोपी अशी ही कटिंग आहे. तर पाहूया याप्रमाणे आपले कटिंग आहे. आपण हे फक्त एवढंच क म्हणजे कट करून घेणार आहोत.
आणि ही आपली डायरेक्ट कपड्यावर आपण कटोरी काढून घेणार आहोत. आणि आता हा फ्रंट आहे, पहिल्यांदा फक्त आपल्याला फ्रंट काढून घ्यायचा आहे, नंतर कटोरी आपण कशी काढणार आहोत ते आता पाहणार आहोत. आता आपल्याला काय करायचंय, हे ना हो उलटं करायचंय आणि हे व्यवस्थित असं हे पाहू शकता, व्यवस्थित आखून घ्यायचंय. याप्रमाणे आखून घ्यायचंय आणि हे क्रॉसमध्ये एकदम क्रॉसमध्ये टाकायचंय आपल्याला, म्हणजे आपल्याला इथं क्रॉसमध्ये कटोरी काढता येईल. तर पाहू शकता एकदम क्रॉसमध्ये आपण ही कटोरी टाकलेली आहे आणि ही आपली मेन कटोरी आहे. आता आपल्याला यामध्ये तीन इंच वाढून घ्यायचं आहे, ह्या साईडला दीड इंच, दीड इंच या साईडला आणि दीड इंच या साईडला, या प्रकारे आपल्याला वाढून घ्यायचं आहे आणि खाली मात्र दीड इंच या प्रकारे आपल्याला वाढून घ्यायचं आहे. आणि आता हा जो आकार आहे हा आकार तुम्हाला बरोबर ठेवायचा आहे. इथं थोडंसं पाव इंच शिलाई आणि इथं पाव इंच शिलाई असं करत करत आपल्याला हा आता हे याला मात्र या प्रकारे हे आखून घ्यायचं आहे. आणि इथं तर ही झाली तुमची नऊ इंचाची कटोरी आपली तयार होत आहे. कुठं वाढलं तर आपली ही नऊ इंचाची कटोरी आपली परफेक्ट अशी तयार झालेली आहे. आता आपण कट करून घेऊया. आता आपण कटिंग करायच्या अगोदर आपल्याला ह्या बरोबर येते आहे की नाही हे चेक करायचंय. हे ठेवून द्यायचं इथं या प्रकारे आणि कट करून घ्यायचं. तर ही अशी ही कटोरी आपली परफेक्ट क्रॉसमध्ये कट केलेली आहे, पाहू शकता. आता आपण बाही काढणार आहोत. बाही लांबी आपल्याला सहा इंच ठेवायची, तर आपण घेणार आहोत सात इंच. साडेतीनचा उतार द्यायचा आहे या प्रकारे. आणि ब्लाऊजची रुंदी, बाही रुंदी ठेवायची आहे नऊ इंच. तर ही परफेक्ट अशी ही आपली बाहीची कटिंग झालेली आहे. इथं आपण जॉईंट देणार आहोत. आता आपली राहिली आहे फक्त क्रॉसपट्टी. आपल्याला एक इंच वाढून घ्यायची आहे, तर आपण हे अकरा ठेवूया आणि जिथं तीन आहे तिथं आपण चार घेणार आहोत. ज्या साईडला आपण तीन घेतली होती त्या साईडला, जिथं अडीच घेतली होती तिथं आपण साडेतीन असं आपण ही कटोरी ते क्रॉसपट्टी परफेक्ट काढून घ्यायची. एक इंच वाढून घ्यायची मात्र कटोरी म्हणजे क्रॉसपट्टी, तरच उंची मागची उंचा उंचीपेक्षा समोरची उंची जास्त असते. तर हे झाली छत्तीस साईजच्या ब्लाऊजची परफेक्ट अशी ही कटिंग झालेली आहे तयार. आणि आता आपण